हाय फ्रेंड्स, Niya's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथं एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण परत एक वाटी पाणी घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून याच्यामधल्या सर्व गाठी आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे आणखी खूप घट्ट आहे म्हणून मी अर्धी वाटी इथं पाणी घातलेलं आहे. हे आपल्याला जास्त घट्ट आणि जास्त पातळसुद्धा नाही करायचं आहे. तर इथं आपल्याला याच्यामध्ये एक मिरची बारीक करून घालायची आहे, एक टमाटर बारीक चिरलेलं घालून घ्यायचं आहे, एक गाजर किसलेलं घालून घ्यायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे, धनिया पावडर, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. इथं तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता तवा गरम करून घेऊया. तवा छान गरम झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आणि मी इथं अर्धा कांदा कट करून असा चाकूने तेल पसरून घेत आहे, कारण याच्यामुळे आपलं धिरडं तव्याला चिपकणार नाही. आता आपण याच्यावरती 2 पळ्या बॅटर घालून घेऊया. आणि तुम्हाला ज्या साईजचं धिरडं बनवायचं त्या साईजचं तुम्ही तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. तर इथं मी 2 पळ्या टाकलेला आहे.
हे छान पसरून घेऊया. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून 1 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. वरच्या साईडने थोडं सुकल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल वरच्या साईडनं आपण लावून घेऊया. आता पलटून घेऊया. तर हे बघा, आपलं धिरडं छान भाजलेलं आहे, खालून पण छान रंग आलेला आहे. खायला पण खूप टेस्टी लागते आणि करायला पण खूप सोपं आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर अशाच पद्धतीने आपण दुसरं धिरडेसुद्धा करून घेऊया. तर हे बघा, मी इथं दुसरं धिरडं पण टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. 1 मिनिटासाठीच झाकायचं आहे. 1 मिनिटानंतर काढून बघूया. बघा, लोखंडाच्या तव्यावर पण हे धिरडं अजिबात चिकटलेलं नाही आहे. आता अशाच पद्धतीने आपले सर्व धिरडे बनवून घेऊया. तर इथं मी पूर्ण धिरडे बनवून घेतलेले आहेत. बघा किती छान धिरडे तयार आहे. एकदम मऊ लुसलुशीत धिरडे आपले तयार होतात. खायला पण तेवढेच टेस्टी लागतात. तर तुम्ही हे मुलांना टिफिनवर पण देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता.